नमस्कार, आज दिवसभरातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या व ताज्या बातम्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राज्यात गेल्या काही दिवसांपासून कांदा, सोयाबीन आणि कापसाचे भाव पडले आहेत, त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. तर कांदा, सोयाबीन आणि कापसाला योग्य भाव देण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. परभणी, जळगावात कापसावरून शेतकरी आक्रमक झाल्याचे दिसायला मिळत आहे. शेतकऱ्यांचं रस्त्यावर आंदोलन, रस्ता रोको सुरू आहे. राशन कार्डबाबत मोदी सरकारचा मोठा निर्णय, मोठा बदल. राशन कार्डच्या माध्यमातून अल्पदरात धान्य मिळतं. राज्य व केंद्र सरकारच्या या योजनेचा लाभ योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवावा यासाठी शिधापत्रिकांऐवजी ई शिधापत्रिका देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील सेतू केंद्र, महासेवा केंद्र, आपले सेवा केंद्र चालकांना लवकरच या प्रक्रियेचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. मराठा आरक्षणाबद्दल मोठी घोषणा. जुन्या कुणबी नोंदी असलेल्यांना मराठा आरक्षणाचा लाभ मिळणार नाही, तर कुणबी नोंद नसणाऱ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार असल्याचे महत्त्वाचे विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. 15 फेब्रुवारी रोजी अचानक झालेल्या गारपीट व अवकाळी पावसामुळे विविध परिसरातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच फटका बसला आहे. गारपिटीमुळे झाडाला लागलेल्या संत्र्यांचा सडाच खाली पडल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. झाडाला असलेल्या फळालाही मार लागल्याने या मालाला भाव चांगला मिळणार नाही, यामुळे शेतकरी नाराज आहेत. आणि शिंदे सरकार या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान देणार का याबद्दलची अपडेट सर्वात पहिले आपल्या चॅनलवर दिली जाईल. सप्टेंबर 2023 मध्ये आलेल्या अतिवृष्टीमुळे वैनगंगा नदीलगत असलेल्या शेतकऱ्यांचे उभे पीक पाण्याखाली आल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला होता. त्यावर आमदार विनोद अग्रवाल यांनी अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शासन दरबारी उचलून धरली होती. त्याला आता यश आलं आहे. 23,000 शेतकऱ्यांना मिळणार आहेत अंदाजे 32 कोटी रुपये. पात्र शेतकऱ्यांना 27,000 प्रति हेक्टरी अनुदान निधी वितरित करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, हा निधी लवकरच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होईल. ही अपडेट आहे गोंदिया जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा आम्हाला नक्कीच खाली कमेंट करा. नाबार्ड पशुवर्धन कर्ज योजना ही डेअरी युनिट उभारण्यासाठी शेतकऱ्यांना अनुदान देते व या अनुदानामध्ये आता 25% वरून 50% वाढ करण्यात आली आहे. यामध्ये आता शेतकऱ्यांना 12 लाख रुपयांचे कर्ज मिळणार असून 50% अनुदानाचा लाभ देखील मिळणार आहे.
या योजनेसाठी आवश्यक असणारे कागदपत्रे. या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी अर्जदाराला अर्ज, ओळखीचा पुरावा तसेच अर्जदाराच्या पत्त्यांचा पुरावा तसेच उत्पन्नाचे प्रमाणपत्र, पशुपालन व्यवसायाचे नियोजन इत्यादी कागदपत्रे लागणार आहेत. या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर अर्ज कुठे करायचा? जर तुम्हाला या योजनेचा लाभ घेऊन डेअरी फार्म उघडायचे असेल तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील नाबार्ड कार्यालयामध्ये जावे लागेल. जर तुम्हाला छोटी डेअरी फार्म उघडायचा असेल तर तुम्ही तुमच्या जवळील बँकेत जाऊन यासंबंधी माहिती घेऊ शकतात. माजलगाव येथील कुणाल कापूस जिनिंगला भीषण आग लागली आणि या आगीत जिनिंगच्या आवारात साठवून ठेवलेला 15,000 क्विंटल कापूस जळून खाक झाला असून यामध्ये कोट्यवधी रुपयांचे मोठे नुकसान झाले आहे. ही शेवटची अपडेट आहे बीड जिल्ह्यातील. मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यातील अपडेट सर्वात पहिले पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत देखील.